नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. मीशोवरनं एवढी खरेदी केलेली आहे. ही सर्व खरेदी मी दोन बेडशीट मागवलेले आहेत, एक साडी मागवलेली आहे. तर आता आपण बेडशीट कोणती मागवलेली आहे ती पाहूया. बेडशीट कशी आलेली आहे, कारण थ्री डी बेडशीट मागवल्या होत्या दोन, त्याच्यातली आता आपण ही बेडशीट एक खोलून पाहूया कशी आली ती बघूया. याच्यामध्ये ह्याची रेंज जास्त नव्हती, त्यामुळे ही कशी क्वालिटी येते ती एवढं खास माहिती नव्हतं. आपण पाहूया. पाचशे कितीला पडले? पाचशे किती रुपयाला पडले? तर ही बेडशीट मागवलेली आहे, ही पाचशे एकोणीस रुपयाला बेडशीट आहे, थ्री डी बेडशीट आहे. तर आता कशा पद्धतीचे आले ती बघूया. कापड तर छान दिसतोय. ही उशीच्या कवर आलेल्या आहेत. पहा, मस्त अशा थ्री डी बेडशीटचे कवर आलेले आहेत हे आणि उशांची कवर आहे. हे तुम्ही फिरायला गेलात किंवा हे कशासाठी म्हणता येईल तुम्हाला, असं दोन म्हणजे कपल्ससाठी खूप छान अशी, म्हणजे बेडरूमसाठी खूप छान अशी बेडशीट आहे. तर इथे हे दोन मस्त अशा उशांची कवर आलेली आहेत आणि कापड सुद्धा खूप सुंदर आहे. आणि त्याचप्रमाणे ही आहे बेडशीट. बेडशीट किंग साईजमध्ये आहे. तुमच्या डबल बेडला छान बसेल ही. अशी थ्री डी बेडशीट आहे ही, पहा मस्त अशी. त्यावरती दोन कपल्स बसलेले आहेत. तर ह्याची तुम्हाला मी I D आहे ती देणार आहे. तुम्हाला जर हवं असेल, मागवायची असेल तर त्या आय डीवरनं तुम्ही मागवू शकता. तर अशा पद्धतीची किंग बेडशीट आलेली आहे. खूप सुंदर अशी बेडशीट आली. ही पहिली मस्त अशी बेडशीट आली आणि ह्या दोन त्याच्या उशीची कवर. त्यानंतर आपण ही दुसरी पण बेडशीट खोलून बघूया कशी आलेली आहे ती मीशोवरनं. तर कापड छान आलं ना. हा पहा, मस्त असा कलर आलेला आहे. मस्त म्हणजे तुम्हाला असं पिकॉक कलर मध्ये ही बेडशीट आहे आणि त्याला सुद्धा दोन आहे कवर हे आहेत, उशांचे कवर आहेत आणि त्याच्यावरती दोन डग आहेत. थ्री डी बेडशीट आहे. हे दोन उशांची कवर्स आलेले आहेत आणि खूप मोठे आहेत, त्यामुळे छान असे बसतील पण आणि बेडरूमसाठी खूप छान आहे ते. आणि वेल्वेट कापडमध्ये जवळजवळ आहेत म्हणता येईल त्याला. आणि ही आहे मोठी बेडशीट.
ही पहा, अशी थ्री डी बेडशीटमध्ये तुम्हाला ही मिळेल. ह्याची सुद्धा तुम्हाला मी I D देणार आहे. तर ह्या सुद्धा जर हवी असेल तर तुम्ही मागवू शकता मीशोवरनं. आणि हिची किंमत आहे पाचशे सदतीस रुपये फक्त आणि त्या बेडशीटची किंमत होती पाचशे एकोणीस रुपये. खूप सुंदर अशी बेडशीट आलेली आहे, तुम्ही हे सुद्धा मागवू शकता. त्यानंतर मी तिसरं मागवली होती साडी. एक साडीचं तुम्हाला मी ब्लॉग दाखवला होता, त्याच पद्धतीची साडी ही आहे. ती साडी सुद्धा बघूया कशा, खूपच छान कलर असा आलेला आहे, ऑरेंज कलर, कारण मी ऑरेंज कलर मध्येच मागवली होती. ही पहा, ऑरेंज कलर मध्ये साडी मागवली होती आणि त्याचं ब्लाऊज पीस असं रेडिश कलर मध्ये आहे आणि हाताला जे आहे बॉर्डर इथे जे फ्लॉवर्स आहेत ते असे मस्त असे मोठे फ्लॉवर्स आहेत, टिकली वर्क मध्ये आहे आणि मरून कलरचं त्याला दिलेलं आहे. आणि ही आहे साडी, त्याला टसल सुद्धा दिलेले आहेत पहा, आणि खूप ग्लो अशी करते अशी साडी आलेली आहे. त्यामुळे ह्याची सुद्धा तुम्हाला मी I D देणार आहे. ही सुद्धा पाचशे काहीतरी सदुसष्ट रुपयाला ही साडी आहे. अगदी स्वस्त साडी मिळालेली आहे. मी जी पहिली साडी मागवली होती ती सुद्धा तशाच पद्धतीची होती आणि ही सुद्धा त्याच कापडामध्ये आहे, पण त्याची सुद्धा किंमत तशीच आहे. तर आता ही पहा, मस्त अशी साडी आलेली आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. हे स्टिच केल्यानंतर खूप छान अशी साडी दिसणार आहे. मी जी मागवली होती तो हा कलर होता वाईन कलर पहिला, तेव्हा ही साडी माझी आली होती सेम टू सेम. आता जी मागवलेली आहे ही ऑरेंज कलरमध्ये साडी आलेली आहे. खूप छान अशी साडी आलेली आहे. जर तुम्हाला मागवायची असेल तर ह्याची सुद्धा मी I D देणार आहे, तुम्ही सुद्धा मीशोवरनं खरेदी करू शकता. धन्यवाद. तुम्हाला हे कसं वाटलं आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला आणि साईडची बेल आयकॉन दाबा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ येतात ते सुद्धा नक्की पहा. धन्यवाद.